सातगावचे ग्रामस्थ, या ठिकाणी उपस्थित आदरणीय माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील साहेब, आदरणीय PS sir, आदरणीय नाना, त्याचप्रमाणे आदरणीय देवीदास आप्पा असतील, आदरणीय सरपंच, माजी सरपंच आप्पा आहेत, सर्वच म्हणजे अधिकारी, त्यानंतर पंडोल साहेब आहेत, आपण सर्व वेगवेगळ्या गावचे सरपंच, पदाधिकारी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की 2016-17 पासून आपल्या या संघर्षामध्ये सातत्याने मी खांद्याला खांदा लावून उभा असलेलं तुम्ही कधी बघितलं असेल. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा विषय म्हणजे कुठली गोष्ट कधी मी या तालुक्यामध्येच नाही, कुठलीच गोष्ट कधी राजकारणासाठी केली नाही की मला मतं मिळतील किंवा काय. त्यामुळे आपण राजकारण हे संपूर्णपणे बाजूला ठेवूयात. राजकारण मी कधी केलं नाही, ना कधी मतं मागायला आलो, ना पाठिंबा मागायला आलो, ना कधी मी म्हटलंय किंवा मी म्हटलं नाही की मला 7 गावांचा पाठिंबा मिळेल आणि 90 गावांचा विरोध होईल. हे तुम्हालाही सगळेजण चांगल्या प्रकारे जाणताय. त्यामुळे राजकारण ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे, राजकीय पक्ष ही सुद्धा वेगळी गोष्ट आहे. परंतु आपल्या सगळ्यांना तळमळीने आणि कळकळीने एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे, 2016-17ला जो ठामपणा आमचा होता, आजही तुम्ही बघितला असेल, या देशाचे माजी air chief marshal Bhushan Gokhale sir असतील, कॅप्टन जोशी असतील जे एअर ट्रॅफिक कंट्रोलचे रिटायर्ड अधिकारी आहेत, भूषण सारंग लोखंडे आहेत जे कन्सल्टंट आहेत, किंवा आपल्या पुणे एअरपोर्टचे माजी एअरपोर्ट डायरेक्टर शास्त्री साहेब आहेत, ही सगळी टेक्निकल मंडळी आहेत. त्यांच्या सूचनेवरून, त्यांनी सुचवल्यावरून, त्यांनी सांगितल्यावरून जे आता PS सरांनी सांगितलं आपल्या सगळ्यांच्या समोर की कशा प्रकारे हे लोकेशन अयोग्य आहे, कशा प्रकारे नवीन ठिकाणी ते जाऊ शकतंय आणि कशा प्रकारे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा गावातला, माझ्या तालुक्यातला माणूस कुठेही पुनर्वस हा शिक्का कुणालाही लागला नाही पाहिजे. हा लढा आपण लोक आपण आपल्या गावातले आहोत, आपल्या तालुक्यातले आहोत, आपण आपल्या तालुक्यातच राहिलं पाहिजे, ही सगळ्यात पहिली भावना आहे. आणि ती पहिल्यापासून 2016-17च्या आंदोलनापासून आहे. मी कधी तुम्ही रस्त्यावरती उतरलाय तर रस्त्यावरती आंदोलनाच्या समोर येऊन मी सांगितलेले की तुम्ही रस्ते अडवू नका, जे लोक ह्या चुकीच्या पद्धतीने ते इम्प्लिमेंट करतात त्यांना थांबवलं पाहिजे. आणि ही माझी भूमिका सरळपणे एकदम स्पष्टपणे आजही मला कोळसे पाटील साहेबांना सांगायचं, आपण काय करतो की व्यक्ती, राजकारण, पक्ष याला बोलतो, परंतु साहेब मला खरोखर सांगायचं, आपण जर मी मधल्या काळात सुद्धा मी कुठेही बाहेर नव्हतो तर ह्या आंदोलनाचा एक भाग होतो. मधल्या काळात मुंबईला वकिलांच्याकडे सगळीकडे मी त्या ठिकाणी उपस्थित होतो, गेलेलो आहे, मार्गदर्शन करतोय, काहींशी बोललो. कोळसे पाटील साहेबांचं तर खूप मोठं मार्गदर्शन या सगळ्यामध्ये आपल्याला आहे. माझी भावना एकच आहे की माझ्या कुटुंबातले व्यक्ती आहात आपण सगळेजण आणि त्या ठिकाणी तुमच्यावरती अन्याय म्हणजे माझ्यावरती अन्याय असल्यासारखं आहे आणि हा अन्याय ना आपल्याला खपवून घ्यायचा आहे ना त्या ठिकाणी करायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे घर न सोडता विकास झाला पाहिजे, ही सगळ्यात मोठी भावना आहे आपल्या सगळ्यांची. आज विकास होतोय आणि माझ्या डोक्यावरती पाय देऊन जर होणार असला तर तो कुणालाच मान्य नसणार आहे. मी अनेकांना सांगतो की मी सासवड आहे, माझं गाव आहे, माझ्या गावातली 10 एकर जाते, उद्या मला गाव पण नाही, माझा भैरोबा पण नाही, माझं गावाचं नाव पण नाही, मी जगताप सासवडचं हेही पुसून जाणार आहे, तर असं कोण जाणार नाही ना. आणि तीच जी तुमची 7 गावांची भावना आहे तीच माझी भावना आहे आणि त्याच भावनेतनं मी आपल्या सगळ्यांच्या बरोबर सक्षमपणे त्या ठिकाणी आत्तापर्यंत उभा आहे आणि इथून पुढेही पूर्ण वेळ त्या ठिकाणी उभा आहे. मी आपल्या सगळ्यांना जास्त बोलण्यापेक्षा, अधिकारवाणीने बोलण्यापेक्षा आपल्या सगळ्यांच्या परिवारातला एक मुलगा म्हणून आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, मला फक्त 3 आठवडे तुम्ही द्या. निश्चितपणे ह्या सगळ्यातून आपण योग्य मार्ग काढायचा प्रयत्न करूयात. कोळसे पाटील साहेबांचं कायदेशीर ते आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन आहेच, परंतु मला वाटतंय कुठेतरी जसा मार्ग आज मी काही नसताना तुम्ही सगळी मंडळी माझ्या पाठीशी होता. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, या सगळ्या टेक्निकल लोकांना एकत्र करून आपण ते मार्गस्थ करायचा प्रयत्न केला. दिल्लीपर्यंत साऊथ ब्लॉकला या देशाचे डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंग साहेबांच्या समोर, पवार साहेबांच्या समोर आपण त्या ठिकाणी प्रेझेंटेशन दिलं, आपल्याला संधी मिळाली. हे आजही जर म्हणायला गेलं तर कुणालाही अशक्य वाटणाऱ्या गोष्टी त्या मिळाल्या. मग आपण का कशासाठी आपण कंटाळायचं? आणि आंदोलन तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, मी आलो होतो मध्ये कलेक्टर ऑफिसला आलो, 5 मिनिटं बोललो, पण तिथे माझी भावना एकच होती. माझी भावना एकच आहे की मी सातत्याने तुमच्या बरोबर आहे. अन्याय जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कुणावरती अन्याय होऊन देणार नाही, ही खात्री मी तुम्हाला देतो. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की पुढचे 3 आठवडे आपण काहीतरी निश्चितपणे पॉझिटिव्ह मार्ग, मलाही वाटतंय कुठेतरी होईल तो मार्ग.
आज आज अनेक वेळा आपण प्रयत्न केले, तुम्ही बघितलं असेल सातत्याने मी प्रयत्न करत राहिलोय. कितीतरी वेळा पारेश्वराच्या मंदिरात अनेक लोकांना मी घेऊन आलोय, कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केलाय. मी कधी कुणाला दोष दिला नाही, कोण माझ्याबरोबर राहिलं कोण बाजूला गेलं, मी कधी दोष नाही दिला त्या गोष्टीत. आजही दुर्दैव साहेब असं आहे की अनेक अधिकारी आहेत, कितीतरी म्हणजे इन्व्हेस्टमेंट केलं त्यांनी, अधिकाऱ्यांनी उघडपणे काही ह्यांनी, आणि ह्या गोष्टी आपण कधी बोलत नाही.
तहसीलदारनी पारगावमध्ये घेतली आहे.
हॅलो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत हे दुर्दैव आहे ना तुमचं आमचं. आपण राजकारण्यांना दोष देतो, आपण कधी ह्या सगळ्या गोष्टींना दोष देणार आहे ना. आणि ही दुर्दैव आहे. आणि काय होते माहिती का, ह्या सगळ्या लढ्यामध्ये आज लढायला गेलं, मार्ग करायला गेलं, तंटा करायला गेलं, त्याला फाटे फुटत राहणार आहेत. आज मी बघतोय ना 2016 पासून आपण यायचं आणि नुसतं दहाव्यांमध्ये श्रद्धांजली द्यायची, आम्ही काहीतरी बोलायचं, चांगले होते भाऊंना असं झालं, पेपरला बातमी आल्यामुळे ह्या गोष्टी घडतात. शेवटी आपल्या घरातल्या ज्येष्ठांच्यावरती दडपण येतं ना, महिला भगिनींच्यावरती दडपण येते, आपल्याकडे मुली द्यायनात, आपल्या मुलांची लग्न होईनात, बरोबर का चुकीचं? का? कारण आपलं शाश्वतच नाही काय. ही जे दुःख आहेत हे केवळ तुम्हाला माहिती आहेत आणि मला माहिती आहेत ना, ही कोणी सांगून येणार नाही. आणि पैसेही अशी गोष्ट नाही, पैसे आज आहेत पाण्यासारखे आहेत, पैसे आले तर उडून जाणार, कळणार पण नाही कुणाला, तुम्हाला आम्हाला, जसं सरांनी सांगितलं तसं. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना एकच विनंती करायची आहे, आपण निश्चितपणे आदरणीय कोळसे पाटील साहेब पण या ठिकाणी आले. शनिवारी खरं म्हणजे साहेब आपण येणार होतात, परंतु मला दापोलीला संस्थेच्या मिटिंगला जावं लागल्यामुळे मी उपस्थित राहणार नव्हतो. मी विनंती केली सरांना सुद्धा, आपल्याला सुद्धा, आपणही त्या विनंतीचा मान ठेवलात, त्याबद्दल मी नम्रपणे आपला मनापासून आभारी आहे. परंतु साहेब मी एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विचारांचा बदल राजकीय असेल परंतु विचारांचा सामाजिक बदल निश्चितपणे माझ्यामध्ये कुठेही आपल्याला त्या ठिकाणी दिसणार नाही. आणि मला वाटतं की आपल्याला विकासाच्या दिशेने जायचं आहे, परंतु सर्व लोकांना, प्रत्येक कुटुंबाचं, प्रत्येक परिवाराचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा स्तर पण उंचावला पाहिजे, प्रगती पण झाली पाहिजे. कोणावर तरी त्या ठिकाणी अन्याय झालेलं मीही सहन करणार नाही आणि आपल्यालाही सहन करायचं नाहीये. त्यामुळे एकच नम्रपणे विनंती आपल्याला पुन्हा एकदा करतो, पुढच्या 3 आठवड्यांमध्ये निश्चितपणे याच्यावरती काहीतरी मार्ग आपण त्या ठिकाणी काढू, एवढीच नम्रपणे विनंती करतो आपल्या सगळ्यांना. आणि पारेश्वराच्या या प्रांगणामध्ये आपल्या सगळ्यांना सांगतो, मी कधीही कुठल्याही गोष्टीचं केव्हाही राजकारण केलं नाही, राजकारण करणारही नाही. आलं राजकारण असलं मी माझे जोडे बाजूला ठेवून ना कधी, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. त्यामुळे किंतु परंतु ह्याच्यामध्ये कधीच आपल्याला सगळ्यांना दिसणार नाही, वाटणार नाही. चंदू काकांचा मुलगा आहे, जे करतो ते ठामपणे करतो, नाही पटलं घरी बसतो.
एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे शांतपणे आपण सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल मनस्वी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.